मी श्रावणी चासकर, साईबाबा कन्या विद्या मंदिर शिर्डी येथील विद्यार्थिनी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. मी महाराष्ट्राच्या महास्पर्धेमध्ये एक पात्री रोल कर अभिनय स्पर्धेमध्ये एक पात्री रोल करत आहे. जर तुम्हाला आवडल्यास like करा, share करा. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी श्रावणी चासकर. निश्चितच विषय आहे कोरोना आणि तुमच्या अंगातील मस्ती. भयंकर राग आहे मनात, पण थोडक्यात बोलते. नंबर एक, जे लोक घरातून बाहेर पडून कर्फ्यू कसा असतो ते सांगतात आणि जे घरात बसून कंटाळा म्हणून बाहेर पडतात ते बेअक्कल. अरे तू थोडा तरी विचार करा. तुम्ही बाहेर गेला तर तुमचे आई वडील, तुमचे लहान मुलं आणि आणि तुम्ही स्वतः सर्वांसाठी मृत्यू घरात घेऊन येऊ शकता. अरे थोडी तरी लाज ठेवा. आपण सर्व मिळून या कोरोनाचा मनसुबा आणून पाडूया. आधी जगा ना, मग आहे ना अख्खी लाईफ. नंबर दोन, हे अतिशहाणे अतिविद्वान व्हॉट्सअप फेसबुकचे डॉक्टर आणि कोरोनासारख्या महाभयंकर रोगावर जोक्स करणारे, आई शपथ, जर तुमचे तुमच्या घरातील तुमचे आई वडील किंवा तुम कोणी नातेवाईक जर या कोरोनाच्या तावडीत सापडलं ना तर तर असे फालतू जोक्स आणि खोट्या बातम्या इतरांना पाठवा, एवढीच हिंमत असेल तर. हे देशाचे पंतप्रधान तुम्हाला हात जोडतायत की बाबा नो, घरी राहा, घरी राहा, पण नाही, आम्हाला तर सवय झाली आमची हिंमत दाखवण्याची. इथे लोक मरतायत पण आपल्याला त्याचं काहीच नाही. तर नंबर तीन म्हणजे शेवटचं, आपण या महाराष्ट्राचे वारस आहोत. छत्रपती शिवाजी महाराज व मा आऊसाहेबांच्या आशीर्वादाने आपण हे स्वराज्य घडवलं आहे. औरंग दिल्लीश्वर औरंग याचा महाराष्ट्र काबीज करण्याचा मनसुबा हाणून पाडला. त्याच्यासमोर हा कोरोना काय चीज आहे? आपण सर्व मिळून कोरोनाचा मनसुबा हाणून पाडूया. आपल्या महाराष्ट्राला आपल्या महाराष्ट्राला एवढे कर्तबगार आरोग्यमंत्री व मुख्यमंत्री लाभले, यांच्यासह आपण ही लढाई जिंकू, नक्की जिंकू, पण तुमची साथ हवी. म्हणूनच मी श्रावणी चासकर तुम्हाला हात जोडून विनंती करते की बाबा नो, घरी राहा, प्लीज प्लीज प्लीज. हात जोडते, पाया पडते, फक्त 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 आणि फक्त शासनाच्या सूचनांचं पालन करा आणि मनाची पक्क ठरवा, मी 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 घरी राहणार आणि मी कोरोनाला हरवणार. धन्यवाद.